सण उत्सव शांततेत पार पडल्याने सय्यद जाकीर जहागीरदार मित्र परिवाराकडून पोलिसांचा सन्मान. गणेश उत्सव, ईद ए मिलाद तसेच वर्षभरात साजरे होणारे सर्व सण उत्सव उत्साहात, आनंदात आणि शांततेत पार पडले. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस आणि संपूर्ण पोलीस प्रशासनाचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. बादशाहनगर, पटेलवाडी, द्वारकाधीश यंग सर्कल आणि सय्यद जाकीर जहागीरदार मित्र परिवारातर्फे हा सत्कार आयोजित करण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने दाखवलेल्या सतर्कतेमुळे आणि प्रभावी बंदोबस्तामुळे कोणत्याही प्रकारची अप्रिय घटना घडली नाही, याबद्दल सर्व स्तरातून समाधान व्यक्त करण्यात आले. जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाकडून वेळोवेळी दिलेल्या सूचना, केलेली समुपदेशन बैठक, शांतता समित्या तसेच सामाजिक संघटनांच्या सहकार्यामुळे उत्सव सुरळीतपणे पार पडले. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.